नमस्कार मंडळी, समर्थ रामदासांचे जीवनकार्य दर्शन भाग 3, समर्थांचा जन्म व शिक्षण याबद्दलची माहिती आपण या भागामध्ये बघणार आहोत. मागच्या भागामध्ये आपण बघितलेलं होतं की समर्थांची जी वंश परंपरा आहे ती कशी आहे त्याबद्दल आपण माहिती मिळवलेली होती. आता ह्या भागामध्ये समर्थांचा जन्म कधी झाला, त्यांचं शिक्षण कोणत्या प्रकारे पार पडलं याची माहिती पाहणार आहोत. श्रेष्ठ जन्मानंतर 1.5 वर्षांनी राणूबाईंच्या उदरी दुसरा गर्भ राहिला. राणूबाईंस 9 महिने 10 दिवस पूर्ण झाले. सूर्याजी पंतांचे घरी दरसालप्रमाणे श्रीरामनवमीचा उत्सव सुरू होता. चैत्र शुद्ध नवमी या दिवशी योग्य वेळी कीर्तन सुरू झाले. शके 1530 इसवी सन 14 मार्च 1608 या दिवशी किलकनाम संवत्सरी चैत्र शुद्ध नवमी दिवशी श्रीराम जन्माचे वेळी बरोबर 12 वाजता रेणुबाई सुखप्रसूत होऊन त्यांना दुसरे पुत्ररत्न झाले. तो दिवस आनंदाचा होता. ठोसरांच्या दृष्टीने तो दिवस सोन्याचा होता, मांगल्याचा होता. सूर्याजी पंतांना मुलगा झाल्याची बातमी सर्वत्र पसरली. रामजन्माच्या आनंदाचा गुणाकार घडला. दिवसभर ग्रामस्थ मंडळी बाळाला पाहायला येत होती. पंडित श्रीराम जोशी पंचांग घेऊन आले. त्यांनी मुलाची जन्मकुंडली व राशी कुंडली तयार केली. नंतर जोशीबुवा सूर्याजी पंतांना पत्रिका समजावून सांगू लागले. जोशीबुवा म्हणाले, पंत, ही पत्रिका सामान्य जीवाची नाही. ही पत्रिका एका महान योग्याची, संताची, राष्ट्र उद्धारासाठी झटणाऱ्या एका तेजस्वी सिद्ध योग्याची आहे. हा आपल्या कुळाचा व अवघ्या मानवजातीचा उद्धार करण्यासाठी अवतीर्ण झाला आहे. जोशीबुवांनी केलेल्या भाकितानुसारच समर्थांचे सर्व जीवन व्यतीत झाले. हनुमंताप्रमाणे नैष्ठिक ब्रह्मचारी, शुकदेवासमान विरक्त परमहंस, वसिष्ठ याज्ञवल्क व जनकासमान आत्मज्ञान संपन्न, व्यास वाल्मिकी समान प्रतिभाशाली कवी, भीष्म विदुर जनकासमान ज्ञाननिष्ठ, राजनीतिज्ञ राजयोगी असे हे बहुविध बहुआयामी दिव्यस्पर्शी द्रष्टे व्यक्तिमत्व होते.
द्वितीय पुत्र मारुती अंशे निर्माण होऊन जगत उद्धार व धर्मसंस्थापना करील असा सूर्यनारायणाने वर दिला होता. म्हणून सूर्याजी पंतांनी त्याचे नारायण असे नाव ठेवले. गंगाधराप्रमाणे नारायणाची मुंज त्याच्या 5व्या वर्षी म्हणजे शके 1535 साली झाली. समर्थांचे उपाध्याय श्रीराम जोशी यांनी समर्थांचे अंकज्ञान, लेखन, वाचन, जमाखर्च हे शिक्षण पूर्ण करून घेतले. समर्थ प्रतापात गिरीधर स्वामी म्हणतात, समर्थे 11 घड्यात केले धुळाक्षर, समर्थे 11 घड्यात केले धुळाक्षर, 11 प्रहरात वळिले अक्षर, 11 दिवसे केला जमाखर्च सुंदर, ब्रह्मांड कुलकर्ण चालवावया. मंडळी, कुणाला हे वर्णन अतिशयोक्तीचे वाटेल, पण समर्थ एकपाठी कुशाग्र बुद्धीचे व एकाग्रतेने अभ्यास करणारे होते. त्यामुळे अक्षर ओळख, वाचन, सुंदर व वळणदार बाळबोध अक्षर, हिशोब, जमाखर्च, दफ्तरातील अचूक नोंदी, पत्रव्यवहार, कुलकर्णीपणाच्या कार्यालयीन कामकाजाची माहिती ही सारी कौशल्ये, त्याचप्रमाणे त्या काळाला अनुसरून पुरुषसूक्त, रुद्र, वैश्वदेव, ब्रह्मयज्ञ इत्यादी धार्मिक शिक्षण व रूपावली, समास, चक्रादी संस्कृत अध्ययनही फार अत्यल्प काळात केले. धावणे, डोंगर चढणे, झाडावर चढणे, या झाडावरून त्या झाडावर उड्या मारणे, झाडावरून नदीप्रवाहात उड्या मारून पोहणे, गाई, बैल, घोडेच नव्हेत तर व्याघ्र, नक्र, सर्प, सिंह अशा हिंस्त्र जीवांवरही सत्ता गाजवणे, गोट्या, हुतुतू, आट्यापाट्या, सूरपारंब्या, खो खो अशा खेळामध्ये ते प्रवीण होते. मल्लयुद्धातील डावपेच, सूर्यनमस्कार, जोर बैठकांसारखे व्यायाम या सर्वात त्यांनी कमालीचे प्रावीण्य मिळवले होते. त्यामुळे त्यांचे शरीर तरतरीत, तेजस्वी व बलशाली झाले होते. विद्वान म्हटला की तो दुर्बळ शरीराचा, अशक्त प्रकृतीचा, उदास, गंभीर व रडक्या चेहऱ्याचा, नुसताच पुस्तकी विश्वात रमून जाणारा, व्यवहारज्ञान शून्य असे काही ठोकळेबाज चित्रण नेहमी केले जाते. समर्थांचे व्यक्तिमत्व त्याला अपवाद होते, कारण ते अवतार होते महारुद्र हनुमंताचे. ते महाबलशाली, वज्रासारखे सामर्थ्यसंपन्न शरीराचे व त्याचवेळी महर्षी व्यास, वसिष्ठांसारखे बुद्धिमताम वरिष्ठम, महर्षी वाल्मिकींसारखे प्रतिभासंपन्न कवी होते.
श्रोते हो, आत्ताच्या या भागामध्ये आपण समर्थांचा जन्म कधी झाला, त्यांचं शिक्षण कोणत्या प्रकारे झालं, त्यांना कोणकोणत्या खेळांमध्ये, कोणकोणत्या गोष्टींमध्ये प्रावीण्य त्यांनी मिळवलं होतं, त्यांच्याबद्दलचं जे भविष्य आहे ते जोशीबुवांनी कोणत्या प्रकारे सांगितलं होतं, या साऱ्या गोष्टींची माहिती आपण या तिसऱ्या भागामध्ये बघितली. आता पुढच्या भागामध्ये आपल्याला त्यांच्या बालपणातील जे काही एक ठळक प्रसंग आहेत त्या प्रसंगांची माहिती करून घ्यायची आहे. त्याच्यामुळे मंडळी, आजचा आपला हा तिसरा भाग इथेच संपलेला आहे. समर्थ रामदासांचे जीवनकार्य दर्शन ह्या आपल्या उपक्रमामध्ये आपला जास्तीत जास्त भर असणार आहे तो म्हणजे समर्थ रामदासांनी जे अफाट आणि अचाट जीवन कार्य केलं, संपूर्ण समाजाला त्यांनी जे प्रबोधन केलं त्याबद्दलची माहिती सांगण्याचा आहे. आणि त्यांचं जे पूर्वायुष्य आहे, बालपणातलं जे आयुष्य आहे त्याच्यातली काही वैशिष्ट्यपूर्ण नोंद आपण ह्या उपक्रमामध्ये घेत आहोत. मंडळी, आजचा हा भाग इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, शेअर करा आणि Ashwini Sathe ह्या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचे सारे भाग तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन त्वरित मिळेल. धन्यवाद मंडळी.